नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण माझ्याकडे भरपूर सारा असा शिलाई कतरण पडलेला आहे. असे लहान मोठे बघा तुकडे वगैरे पडलेले आहे. हे जुन्या कपड्यांचे आहेत, काही नवीन कपड्यांचे आहेत. जे नवीन कपडे आहेत ना शिलाई कतरणमधले ते आपण वरच्या साईडने लावणार आहेत. यापासून आपण सुंदर असं पायपुसणं बघणार आहोत. कारण आता पावसाळा पण आहे आणि भरपूर सारे पायपुसणे आपण लागत असतात, तर मजबूत आणि टिकाऊ असं पायपुसणं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा आपले कसे लहान मोठे जे तुकडे आहेत ना आपण त्या अगोदर घेऊ, जे मोठे मोठे आहेत ते, आणि जे लहान लहान आहेत ते आपण आतमध्ये टाकणार आहोत. तर चला तर ठिकाणी बघा जे असे मोठे मोठे आहेत ना ते मी एकावरती एक असे रचून घेत आहे, म्हणजे आपण कटिंग करण्यासाठी सोपं जाईल. व्यवस्थित सगळे पार्ट आहेत ना हे माझ्या बघा गाऊनचे, ते व्यवस्थित करून घेते. आपण याचे चौकोन कट करायचं आहे, सुंदर अशी डिझाईन तयार करणार आहोत. या ठिकाणी बघा आपण चार कापड घेतलेले आहेत, चार नाही सॉरी सहा घ्यायचे आपल्याला. बघा अजून एक घेते मी. बघा आता अशा पद्धतीने घेतला आहे, आता आपण फोल्ड करून घेऊ. तुम्ही कुठल्या पण कलरचं घेऊ शकता. बघा दोन कलर जरी घेतले तरी चालतील. याचा आपण बघा चौकोन असा व्यवस्थित एक चौकोन असा कट करून घ्यायचा आहे. आता याचं तुम्हाला माप पण दाखवते मी, तुम्ही लहान मोठे घेऊ शकता. याचं काय एवढं परफेक्ट असं माप नाही आहेत, पण अंदाजाने घेऊ शकते तुम्ही. सात सात इंचाचे घेतले आहेत बघा, उंचीला सहा आहे, सॉरी आपण सात घेऊ, सहा इंच असं घेऊ, सहा इंच असं घेऊ, म्हणजे एकदम व्यवस्थित आपला परफेक्ट होईल असं. तर आपण कट करून घेऊ. बघा असं आपण कट करून घेतला आहे. आता आपण याच्यामधून सेंटरमधून कट करून घेणार आहोत. बघा याचा पण आपण सेंटर कट करायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण सेंटर कट करून घेतला आहे. आता तुम्हाला स्टिचिंग दाखवते मी. या ठिकाणी बघा आपण जे वेगवेगळे पार्ट कट केले आहेत ना ते असे जोडून घ्यायचे आहेत. असे दोन कलर घ्यायचे आपल्याला कुठले पण, आणि सर्व मधून शिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपण हे सर्व पार्ट आहेत ना ते तयार करून घेणार आहोत. तुम्हाला मी इथं अगोदर दोन तीन दाखवते कसे तयार करून घ्यायचे आहे. एक ह्या कलरचा घ्यायचा आणि एक त्या कलरचा घ्यायचा आहे.
आपण टोटल सोळा पीस आहेत ना चौकोन घ्यायचे आहेत. नंतर त्याचे बघा असे मधोमध कट करायचे आहे. अशा पद्धतीने मी इथं बघा चार कलर घेतले होते, इथं आपण असे जॉईंट करून घेतले आहेत. तर आता बघा असे सर्व मी जॉईंट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. या ठिकाणी अख्खे पार्ट बघा मी असे जॉईंट करून घेतले आहेत. आता ते बघा कसे स्टिच करायचे ते तुम्हाला दाखवते. कुठलेही पण दोन घ्या तुम्ही बघा अशा पद्धतीने कलरला कलर मॅच करून ठेवायचे आहेत. बघा खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने सगळे आपण पार्ट आहेत ना कलरला कलर मॅच करून जॉईंट करून घेणार आहोत. चल तुम्हाला अगोदर दाखवते मी एक पार्ट जॉईंट करून. बघा असे व्यवस्थित ठेवायचे, व्यवस्थित बघून घ्यायचे आहे. बघा असं ठेवून व्यवस्थित असे ठेवून आपण शिलाई मारून घ्यायचे आहे. खूप सोपं आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसतं. आता बऱ्याच वेळेस आपण चौकोन वगैरे हे करून ना शिवतो, पण मग दिसायला पण छान दिसलं पाहिजे आपलं पायपुसणं एकदम भारी. आता तुम्ही बोलशाल का एवढं काही मेहनत करायची काही गरज नाही, सरळ सरळ जोडल्या तरी चालले असते, पण आपण दिसायला पण महत्त्व आहे. बघा दिसायला पण खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते याची. याच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घेणार आहोत. हा सुद्धा पार्ट तयार करून घेतला. अजून बघा असेच आपण वेगवेगळे हे दोन बघा कलरचे पार्ट तयार करून घेतले आहेत. आता ते कसे जोडायचे बघा आपल्याला या साईडला दोन आणि त्या साईडला दोन अशा पद्धतीने ते एकामेकाला जोडायचे नाही, फक्त दोन दोन पीस आहेत ना आपण ते जॉईंट करून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने एका साईडला परत सेम त्याच पद्धतीने आपण दुसरं जॉईंट करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने. तर आता बघा आपण दुसरा सुद्धा जॉईंट करून घेतला आहे. सेम याच पद्धतीने दुसरा सुद्धा पार्टला आपण इथं जॉईंट करून घेणार आहोत. ते सुद्धा तुम्हाला ठेवून दाखवते. बघा असं असं उलटं ठेवायचं, सरळ शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही पण साईडने. बघा या अशा पद्धतीने दोन्ही साईडने सरळ शिलाई मारून घ्यायची आहेत. इथं शिलाई मारून झालेल्या आहेत. आता दोन्ही पण पार्ट बघा आपल्याला एकावरती एक ठेवायचे आहे, असं एक सुईचा आणि एक उलटा, मध्यभागी सरळ शिलाई मारून घ्यायची. आता या ठिकाणी बघा आपली सरळ शिलाई मारून झाली आहे. किती सुंदर डिझाईन दिसत आहे तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही कुठल्याही पॅन्टचा वगैरे एखादा जाड कापड या मापाचा घेऊ शकता. याची जी लांबी आहे ती वीस इंच लांब आणि वीस इंच रुंदी आहे. तर इथं आपण एक पार्ट घेतला आहे बघा. आता याच्यावरती आपण बघा इथं माझ्याकडं जुनं स्वेटर होतं ना त्याचे असे पार्ट पडलेले होते, कट करून घेतलेले मी, कारण पाणी वगैरे एकदम व्यवस्थित त्याच्यात हे होतं, ॲब्झॉर्ब होतं.
बघा असे माझे लहान लहान तुकडे आहेत ना ते जुन्या कपड्यांचे, ते मी ठेवून घेत आहे व्यवस्थित. जसं आपण गोदडीला वगैरे ठेवतो ना सेम त्याच पद्धतीने बघा. इथं चादरीचा सुद्धा माझा एक तुकडा होता पडलेला, तो सुद्धा मी इथं घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण जेवढं थिकनेस पाहिजे ना तेवढं तुम्ही जाड करू शकता. तर आता बस एवढं भरपूर जाड झाला आहे. वरून हा पार्ट आपण ठेवून घ्यायचा आहे. अगोदर व्यवस्थित हळूहळू आपण इथं पिनअप वगैरे करू शकता किंवा हाताने टाचे मारून घेऊ शकता सुईना. मी व्यवस्थित बघा इथं ठेवून हात ठेवून व्यवस्थित कडेकडे पूर्ण शिलाई मारून घेत आहे. तर पूर्ण जे आपलं मेन फॅब्रिक आहे त्याच्या कडेकडे शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे एका साईडला मी थोडंसं आपलं कापड कमी आहेत म्हणून मी ते सोडून दिलं आहे. पाठीमागं आपण त्याला जॉईंट देणार आहोत कापडाला. व्यवस्थित हाताने प्रेस करायचं म्हणजे गोळा वगैरे होणार नाही, काहीच नाही. आता याच्यामध्ये आपण बघा थोडेसे आडवे आणि उभे शिलाई मारून घ्यायचे आहे, म्हणजे जे आपले आजचे कपडे आहेत ना ते व्यवस्थित सेट होतील या हिशोबाने. जिथं आपले जॉईंट आहेत ना त्याच्यावरती शिलाई द्या, म्हणजे दिसणार वगैरे नाही. इथं बघा मी अशी मधोमध सेंटरला जे आपले जॉईंट आहेत ना आपण मारलेले त्याच्यावरती शिलाई मारून घेत आहे. तुम्ही याचं म्हणजे बसायला सुद्धा वापर करू शकता आसन म्हणून. आता बघा आपण पूर्ण शिलाई मारून झाल्या आहेत आपल्या. इथं मी साईडने बघा एक्स्ट्राचं जे कापडे आहेत आपले जुने ते कट करून घेतले आहे. इथं जॉईंट पण देऊन घेतलं आहे. आता एक पट्टी घेतली आहे बघा मी चार इंचाची. तर एका साईडने फोल्डच आहे ते ऑलरेडी. तर तुम्हाला एका साईडने बघा पायपिंग कशी करतात ते दाखवत आहे. सरळ शिलाई मारून घ्यायची आहे आणि बघा इथं डबल फोल्ड करून इथं याच्यावरती आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला उरलेल्या तिन्ही पण साईडचे आहेत ना पायपिंग करून घ्यायची आहे. आता इथं पायपिंग करताना कापड थोडं सुरुवातीला फोल्ड करायचं आणि मग सरळ शिलाई मारून अशा पद्धतीने बघा आपली पूर्ण पायपिंग रेडी झाली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा पायपुसणीचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडतो लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. याचा थिकनेस पण खूप छान झाला आहे, एकदम जाड असा. तुम्ही अशाच पद्धतीचे जॉईंट करून लहान बाळासाठी गोदडीसुद्धा बनवू शकते. याची तुम्हाला लांबी आणि रुंदी दाखवते, वीस इंच लांब आणि वीस इंच रुंदी, म्हणजे भरपूर अशा मोठ्या साईजचे पायपुसणं आहे. बघा तुम्ही किती पण मोठं बनवू शकता. चला तर मग भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आवडलं तर खरंच लाईक करा. धन्यवाद.